राम राम.
राम राम.
बरं, तुम्ही अं, आपल्याला जे ऑरगॅनिक D A P तुम्ही लिंबुनीला वापरली,
हा. हो, रिझल्ट चांगला आहे, अगदी फर्स्ट क्लास.
काय वाप म्हणजे काय फर्स्ट क्लासमध्ये नेमकं?
हिरवं दिसतो लिंबू पोचत, त्याला तेज राहतं, एकदम मस्त तेज.
हां हां.
आर पी एस
मग आता शहात्तरची फ फवारणी केली, फ्लोरिच
त्याची फवारणी लावल्यापासून ला ला- चालू आहे.
हां,
त्याचं एकदम किलर आहे.
झाडाचा कलर
किलर एकदम हिरवागार राहतो.
बरं, खालून बी आर पुन्हा आर पी एस शहात्तर आणि सॉईल गार्ड खालून जमिनीतून सोडून खत बी टाकले आपण त्याला.
हो हो हो.
तर त्याचं झाड जळण्याचे काही म, का ते फाट्या थोड्याशा वाळल्यासारख्या होत्या, आता तसं काही प्रकार झाला?
नाही नाही, जळत नाही काय, बिलकुल काय नाही, बिलकुल नाही काही.
एकदम झाड क्लिअर.
एकदम झाड किलर आहे.
बरं, यावर्षी लिंबाचे पैसे कसे झाले?
पैसे बरेच त्यातले त्यात चाळीस पन्नास पंचावन्न साठ पर्यंत भाव चालू आहे.
बरं, त्याची फिनिशिंग कशी निघली लिंबाची?
एकदम चांगलं फिनिशिंग.
फिनिशिंग फिनिशिंगमध्ये माल अ, निघला तर क्वालिटी अजून.
फिनिशिंग मध्ये करप्या पाडा होता, ते एक औषध आणलं होतं.
हां
त्यांच्याकडं करप्या रोगाचं काय विचारलं नव्हतं मी, टाकलं नाही.
हां. तर मग चांगलं क्वा क्वालिटी राहिली ना.
हो हो.
मग आता शेतकऱ्यांनी आर पी एस शहात्तर आणि हे अ, तुमचे लिंबूनी समजा फळबागाला समजा, आता आंब्यासाठी तर रिझल्ट घेतलाच आपण एक व्हिडिओ त्या मग शेतकऱ्यांनी सांगितलं होतं आंब्यासाठी नंबर एक रिझल्ट आहे.
फळबागासाठी चांगलं ते. हो हो हो.
तर आता तुम्ही लिंबासाठी घेतलाय, तर एकदम अ, खत वापरायलाच पाहिजे.
वापरायलाच पाहिजे.
बरं, जमिनीचा भुसभुशीपणा काही वाढला का?
रा खत टाकल्यापासून रान भुसभुशीत होतं होतं भुसभुशीत राहत.
भुसभुशी राहते. बरं, आता एवढा पाऊस होता तर त्याच्यावर म, खाली मुळीला म, बुरशी येण्याचं प्रमाण हे काही वाढलं का कमी जास्त?
नाही नाही, काय नाही, काय नाही.
बुरशी म्हणजे आता प्रमाण वाढलं म्हणजे काय असतं, वरी झाडाच्या फांद्या जळत्यात किंवा झाड सुकल्यासारखं होतं किंवा पालागळ होती त्याला, एकदम झाडं क्वालिटीमध्ये.
नाही नाही, बिलकुल काय नाही. क्वालिटी बा झाड आहे सर्व.
मग आता शेतकऱ्यांनी वापरायलाच पाहिजे, वापरायलाच पाहिजे.
वापरायलाच पाहिजे. हो.
बरं, लिंबू फाडल्यानंतर त्यात अं, जे पाणी निघतं, रस निघतो, त्याचं रसाचं प्रमाण कसं राहिलं? काय काय लिंबात किती दाबा हेच निघत नाही.
चांगला रस. नाही नाही, यात रसला म्हणा, फर्स्ट क्लास रस निघतो.
तर हे अशा पद्धतीने आईने लिंबुनीला दोन वर्ष झालं वापरतात आणि आज परत खत घेऊन चाललेत. तर अं, चांगला रिझल्ट आला आहे. आणि अजून आपल्याकडे ज्या प्रत्येक पिकाला नंबर एक रिझल्टच काम करते आपलं शे हे. तर कापूस असो, सोयाबीन असो, तूर असो, आता खरीपाला, आता रब्बीला तुमचं गहू, हरभरा, ज्वारी हे जे पिकं होणार आहेत, ऊसासाठी ऊसासाठी बी नंबर एक रिझल्ट आलेत. तर टोटली आपल्या खताचा रिझल्ट म्हणजे रिझल्टच आहे. तर शेतकऱ्याला बरं ते चौदाशे रुपयाला गोणी म्हणतात, महाग म्हणतात, काय वाटतं तुम्हाला?
काय आहे थोडंसं माग पण को आहे,
काय महाग आहे तुम्हाला सांगा ना. तिकडं तरी मला गोणी काढेल बसते पन्नास किलोची, आणि ते पण केमिकल आहे, आणि तुमच्या जमिनीमधले जीवाणू मारतंय ते.
पण ते पन्नास किलोचं आहे, दहा किलोचं आहे, एवढाच फरक, एवढाच फरक आहे.
फरक एवढा आहे तर बरोबर आहे, दहा किलोचा फरक आहे, पण ते जमिनीची हानी करतंय आणि हे जमिनीचं पी एच वाढीत आहे, म्हणजे त्याचा सामू वाढीत आहे.
तर ते खत जे आहे ते जमीन भुसभुशीत करते एवढं शंभर टक्के.
जमीन भुसभुशी केली म्हणजे हवा खेळती राहते.
हो
आता सूर्यप्रकाश, हवा, तुमची जमीन, पाणी पाणी भुसभुशीत राहिलं तर ते तुमच्या जमिनीचं पर्क्युलेशन होण्याचं काम वाढणारच ना.
हो.
आणि या मुळी, पांढरी मुळी हवेतून नायट्रोजन वढते, तर जमीन भुसभुशीत राहिली तर. आणि मग मध्ये जे आता जे आपल्याकडं उ जे म, हे जे कापसाला जे फळं फळं वांबळ्यासारखे घालते ना, त्याचे एकमेव कारण आहे त्याला खालून बुरशी आलेली.
मग तसे तर बुरशी येऊन देत नाही ते. परत जमीन भुसभुशीत ठेवतो, जमीन भुसभुशीत की नायट्रोजन भेटतं. अशा पद्धतीने हे आपलं धन्वंतरीचं म, खत चांगल्या पद्धतीने काम करतं आहे. तर ह्यानी पुरेपूर त्याचा फायदा घेतला आहे. हे खत दुसरं कोणते वापरीतच नाहीत आणि त्यांना चांगला अनुभव आल्यामुळे आज परत न्यायला आलेत. धन्यवाद सर, तुम्ही अं, आलात, आम्हाला चांगली माहिती दिली, आमचा उत्साह वाढा. अं, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
अर्जुन सुदाम खांडे, राहणार पिंपळगाव मजरा, तालुका जिल्हा बीड.
तालुका, जिल्हा. धन्यवाद.